नमस्कार सर. आजचा प्रश्न माझा थोडा वेगळा आहे. बऱ्याचदा असं बघितलं जातं आणि खास करून मित्रा-मित्रांमध्ये किंवा इतर याच्यामध्ये चर्चा केली जातात, की जे सेक्स प्रॉब्लेम असतात किंवा laingik samsya असतात, हे पुरुषांच्या खूप वेगळ्या असतात आणि महिलांच्या खूप वेगळ्या असतात. हा एक प्रश्न आणि याला लागूनच ते गरजांच्या बाबतीमध्ये पण म्हणतात, की पुरुषांच्या गरजा वेगळ्या असतात आणि महिलांच्या गरजा वेगळ्या असतात. ॲज अ डॉक्टर म्हणून काय सांगाल?
बरोबर, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. कसं असतं की पुरुषांचे गुप्तांग जे आहे ते व्हिजिबल असतात, म्हणून ते इझिली म्हणजे त्यांच्या डोळ्यांनी ते बघू शकतात, त्याला हाताळू शकतात, सगळं करू शकतात. म्हणूनच पुरुषांना स्त्रियांपेक्षा Masturbation ची सवय जास्त लागलेली असते आणि स्त्रियांचे जे गुप्तांग असतात हे लपलेले असतात, त्यांना पण लवकर दिसत नाहीत आणि त्यांना हाताळणं पण त्यांना कठीण असतं, म्हणून त्यांना Masturbation ची सवय कमी लागते. दोघांचे हार्मोन जे असतात ते पण वेगवेगळे देवाने दिलेले आहेत. त्यांच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन लेवल असते ती जास्त असते आणि आपल्यामध्ये पुरुषामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल जास्त असते. त्याच्यामुळे दोघांचे कॅरेक्टर पण वेगवेगळे असतात. पुरुषांना दाढी मुशी येते, स्त्रियांना दाढी मुशी येत नाही. आणि त्याचप्रमाणे स्त्रियांना लैंगिक विषयावर जे म्हणजे लहानपणापासून त्यांना घरातून ज्यांना ताकीद दिलेली असते की कोणाशी बोलायचं नाही, कोणाशी डिस्कशन करायचं नाही. पुरुष तरी आपल्या मित्रांशी यांच्याशी डिस्कशन करून काही ना काही थोडंफार नॉलेज घेत असतो किंवा कुठं ना कुठं नेटवर म्हणा किंवा YouTubeद्वारे किंवा असं म्हणजे बघत असतो. पण स्त्रिया किंवा मुली ते पण करत नाही. त्याच्यामुळं आपल्या समाजामध्ये स्त्रियांना खरोखर लैंगिक शिक्षणाची गरज असते. लैंगिक त्यांना मासिक पाळी काय येते, त्यांना 4 दिवसच काय येते, ओव्ह्युलेशन पिरियड काय असतो, कोणत्या पिरियडमध्ये आपलं इंटरकोर्स केलं तर आपल्याला बाळ राहू शकतं, या सगळ्यांचं नॉलेज जर आपण या व्हिडिओद्वारा म्हणा किंवा आपल्या समाजामध्ये आपण जर दिलं तर मला वाटतं की स्त्रियांचे आणि पुरुषांचे दोघांचे जे म्हणजे लैंगिक विषयावर जे काही समज गैरसमज असतील ते पण दूर होऊ शकतात. तर याला नॉलेज देणं किंवा प्रॉपर जर कुणी आलं तर त्याला काउन्सिलिंग करणं याला मी जास्त महत्त्व देतो.